तळोदा तालुक्यात युरियाचा तीव्र तुटवडा, शेतकरी हवालदिल. मंगेश पाटील, बोरद प्रतिनिधी. तळोदा तालुक्यात गेल्या 4-5 दिवसांपासून पावसाने उघडीप दिल्यानंतर पिकांच्या वाढीसाठी आवश्यक असलेल्या युरिया खताचा तीव्र तुटवडा जाणवत असल्याने शेतकरी चिंतेत सापडले आहेत. खतांच्या मोठ्या टंचाईमुळे शेतकऱ्यांना चढ्या भावाने युरिया शेजारील राज्यातून खरेदी करावा लागत आहे. तसेच DAP खताच्या दोन पिशव्यांसोबत लिक्विड खत सक्तीने विकले जात असल्याने शेतकऱ्यांची आर्थिक पिळवणूक होत आहे. तळोदा तालुक्याचा काही भाग डोंगराळ असल्याने येथे भात आणि मक्याची प्रमुख लागवड होते. एकीकडे रखडलेल्या पेरण्या आणि दुसरीकडे खतांचा तुटवडा यामुळे शेतकरी दुहेरी संकटात सापडले आहेत. गेल्या 15 दिवसांपासून युरिया उपलब्ध नसल्याने शेतकरी हवालदिल झाले आहेत. युरियासोबतच मिश्र खतेही उपलब्ध नाहीत किंवा दुप्पट भावाने ती विकली जात आहेत, असे शेतकऱ्यांचे म्हणणे आहे. खतांची वाढती मागणी आणि गगनाला भिडलेले दर यामुळे शेती करणे परवडणारे राहिले नाही, अशी भावना शेतकऱ्यांनी व्यक्त केली आहे. बोरद परिसरातील आणि तालुक्यातील शेतकऱ्यांनी शासनाकडे तातडीने युरिया खत उपलब्ध करून देण्याची मागणी केली आहे. तसेच शासनाने खतांच्या किमतींवर नियंत्रण ठेवून शेतकऱ्यांना रास्त भावात खत उपलब्ध करून द्यावे, अशी जोरदार मागणी जोर धरू लागली आहे. शासनाने बफर स्टॉक तात्काळ रिलीज करून युरियाचा पुरवठा सुरळीत करण्याची मागणीही शेतकऱ्यांनी केली आहे. तळोदा खरेदी विक्री संघाचे संचालक जितेंद्र रघुनाथ पाटील आणि बोरद येथील प्रगतिशील शेतकरी चंद्रकांत मनीलाल पाटील यांनी सांगितले की, गेल्या काही दिवसांपासून युरियाची मोठ्या प्रमाणावर टंचाई भासत आहे. त्याचबरोबर मिश्र खतांची देखील टंचाई आहे. अशा परिस्थितीत खत उपलब्ध न झाल्याने आम्ही शेतातील पिकांना खत स्वरूपात काय द्यावे हा मोठा गहन प्रश्न आमच्यासमोर निर्माण झाला आहे. त्यामुळे तळोदा तसेच जिल्हा कृषी विभागाने या प्रश्नाकडे गांभीर्याने पाहून हा प्रश्न सोडवावा. या संदर्भात तळोदा वृत्तांकनने तळोदा कृषी विभागातील अधिकारी निलिमा वसावे यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी सांगितले की, बोरद येथे याच महिन्यात 17 व 18 तारखेला युरियाचा पुरवठा करण्यात आला होता. मात्र त्या ठिकाणी जर पुरवठा योग्य रीतीने झाला नसेल तर त्याबाबत आमच्याकडून योग्य ती कार्यवाही करण्यात येईल आणि शेतकऱ्यांना खत उपलब्ध करून देण्यासंदर्भात योग्य ती पावले उचलली जातील, असे त्या म्हणाल्या.
माझी प्रशासनाला विनंती आहे की आमच्या बोरद, तालुका तळोदा, जिल्हा नंदुरबार या गावांमध्ये खताचा तुटवडा झालेला आहे. तरी प्रशासनाने लक्ष घालून, युरिया खताचा तुटवडा झालेला आहे, मिश्र खतांचा तुटवडा झालेला आहे, तरी प्रशासनाने लवकरात लवकर खताची उपलब्धता करून द्यावी ही माझी विनंती आहे.
हे माझी केळी आहे, 6 एकर केळी लावणी आहे आणि 5 एकर पिलबाग आहे. तरी माझे एक डोस टाकला खताच्या, आता दुसऱ्या डोसा, तिसऱ्या डोसाचं 4 डोस लागतात केळी पिकाला. तर दुसरं भेटतं आहे, पोटॅश भेटतं, DAP नाही, DAP जेमतेम येतं. युरियाचा एवढा शॉर्टेज झाला आहे की मी 1-1.5 महिना झाला युरिया भेटत नाही. त्याच्यासोबत युरिया लागतं, युरियाशिवाय युरिया DAP सोबत युरिया लागतं, पोटॅश लागतं, 10 युरिया लागतं शेत्या केळीला वगैरे सर्व पिकांना. तरी आम्हाला बोरद गावामध्ये, मी बोरद गावाचा रहिवासी, मला युरियाचा 1 महिन्यापासून आमच्या गावाला युरिया नाही आहे. मी MPला गेलो, जास्त भाव द्या सांगत होते, तर एक मागच्या डोसला आणला, इकडे गुजरातला तपास केला, तिकडे युरिया भेटत नाही. तरी आमच्या गावाला युरिया टंचाई झालेली आहे.